जेव्हा जावली हा किल्ला शिवाजीराजांनी त्यांच्या ताब्यात घेतला तेव्हा ह्या किल्ल्यावरती कृष्णाजी मोरे आणि बाजी मोरे ह्या लोकांचं वर्चस्व होतं. किल्ला ताब्यात घेतल्यानंतर कृष्णाजी मोरे यांना राजांच्या समोर हजर करण्यात आलं. त्यांचा उर्मट वागण्यामुळे शिवाजीराजेंनी कृष्णाजी मोरे यांची गर्दन मारण्याचा आदेश त्यांच्या मावळ्यांना दिला. यानंतर पुरंदरहून खुद्द मासाहेब जावली ह्या किल्ल्यावरती दाखल झाल्या. मासाहेबांचं हे अचानक येणं शिवाजीराजांना विचारमग्न करणारं होतं. मासाहेब, आपलं हे असं अचानक येणं यामागचं प्रयोजन आपण मला सांगावे, अन्यथा माझ्या डोक्यामध्ये असंख्य प्रश्नांचं काहूर माजलेलं आहे. कृष्णाजी मोरे यांच्यासाठी गर्दन मारण्याची शिक्षा श राजेंनी का दिली याचा जाब विचारण्यासाठी मासाहेब तिथे आलेल्या होत्या. मासाहेब बोलू लागल्या, राजे, कृष्णाजी मोरे यांनी तुमच्या पाया पडाव्यात, यांनी तुमच्याकडे याचना करावी, कारण तुम्ही त्याचा जावली हा किल्ला ताब्यात घेतला होता म्हणून. राजे, पराजय पचवणं जितकं सोपं तितकंच यश पचवणं अवघड, आणि ह्या यशाच्या मगरुरीत तुम्ही व्हायलात याचं मला प्रचंड दुःख झालेलं आहे आणि ह्या दुःखाची जाणीव करून देण्यासाठी मी तुमच्यापर्यंत इथे आलेले आहे. अशा बारीक सारीक प्रसंगातून योग्य संस्कारांचं आणि योग्य विचारांचं रोपण मासाहेबांनी शिवाजी राजांवरती वेळोवेळी केलेलं आहे. अशाच दर्जेदार मराठी कंटेंटसाठी मला फॉलो करा.